इयत्ता सहावी, विषय इतिहास, घटक प्राचीन भारतातील धार्मिक प्रवाह, निर्मिती श्री प्रेमचंद दामोदर अहिरराव, जीप उच्च प्राथमिक शाळा फरकांडे, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव. इसवी सन पूर्व सहाव्या शतकात सामान्य मनुष्यालाही सहज कळेल असा धर्माचा विचार मांडण्याचा प्रयत्न करणारे अनेक विचारप्रवाह निर्माण झाले, ज्यामध्ये जैन धर्म, ज्यू धर्म, ख्रिश्चन धर्म, इस्लाम धर्म, बौद्ध धर्म, पारशी धर्म यांचा समावेश होतो. नवीन विचारांच्या प्रवर्तकांमध्ये वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचे कार्य विशेष महत्त्वाचे आहे. जैन धर्म. जैन धर्म हा भारतातील प्राचीन धर्मापैकी एक आहे. या धर्मात अहिंसा या तत्वाला महत्त्व दिलेले आहे. जैन परंपरेत एकूण चोवीस तीर्थकर होऊन गेले. वर्धमान महावीर जैन धर्माच्या परंपरेतील चोवीसावे तीर्थकर होत. शुद्ध आचरणासाठी त्यांनी सांगितलेल्या मार्गाचे सार पंचमहाव्रते आणि त्रिरत्ने यामध्ये समावलेले आहे. पंचमहाव्रते. पंचमहाव्रते म्हणजे अत्यंत काटेकोरपणे पाळण्याचे पाच नियम. पहिला नियम अहिंसा. कोणत्याही जीवाला दुखापत होईल किंवा त्याची हिंसा होईल असे वागू नये. दुसरा नियम सत्य. प्रत्येक वचन आणि कृती खरेपणाची असावी. तिसरा नियम अस्तेय. स्तेय म्हणजे चोरी. दुसऱ्याच्या मालकीची किंवा हक्काची गोष्ट मालकाच्या संमतीशिवाय घेणे म्हणजे चोरी. अर्थातच चोरी न करणे म्हणजे अस्तेय. चौथा नियम अपरिग्रह. मनात हाव बाळगून मालमत्तेचा साठा करण्याकडे माणसाचा कल असतो. असा साठा न करणे म्हणजे अपरिग्रह. आणि पाचवा नियम म्हणजे ब्रह्मचर्य. शरीराला सुखकारक वाटणाऱ्या गोष्टींचा त्याग करून व्रतांचे पालन करणे म्हणजे ब्रह्मचर्य. आता पुढे त्रिरत्ने. त्रिरत्ने म्हणजे सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान आणि सम्यक चरित्र. अर्थातच सम्यक याचा अर्थ संतुलित असा आहे. सम्यक दर्शन तीर्थकरांच्या उपदेशातील सत्य जाणून घेऊन त्यावर श्रद्धा ठेवणे. सम्यक ज्ञान तीर्थकरांच्या उपदेशाचा आणि तत्वज्ञानाचा नित्य अभ्यास करून त्याचा सखोल अर्थ समजून घेणे. सम्यक चरित्र पंचमहाव्रतांचे काटेकोर आचरण करणे. आता आपण बौद्ध धर्माविषयी जाणून घेऊया. बौद्ध धर्म. बौद्ध धर्माचा प्रसार भारत आणि भारताबाहेरील अनेक देशांमध्ये झाला. गौतम बुद्ध हे बौद्ध धर्माचे संस्थापक होत.
गौतम बुद्धांचा जन्म नेपाळमधील लुंबिनी वनात झाला. त्यांच्या पित्याचे नाव शुद्धोधन आणि आईचे नाव महादेवी होते. गौतम बुद्धांचे मूळ नाव सिद्धार्थ होते. त्यांनी सांगितलेल्या धम्माचे सार पुढील प्रमाणे आहे. आर्य सत्य. मानवी जीवनातील सर्व व्यवहारांच्या मुळाशी चार सत्य आहेत. त्यांना आर्य सत्य असे म्हटलेले आहे. एक, दुःख. मानवी जीवनात दुःख असते. दोन, दुःखाचे कारण. दुःखाला कारण असते. तीन, दुःख निवारण. दुःख दूर करता येते. चार, प्रतिपद. प्रतिपद म्हणजे मार्ग. हा दुःखाचा अंत करण्याचा मार्ग आहे. हा मार्ग शुद्ध आचरणाचा आहे. या मार्गाला अष्टांगिक मार्ग असेही म्हटले आहे. पुढे पंचशील. गौतम बुद्धांनी पाच नियमांचे पालन करण्यास सांगितले आहे. त्या पाच नियमांनाच पंचशील असे म्हणतात. पहिला नियम, प्राण्यांची हत्या करण्यापासून दूर राहणे. दुसरा नियम, चोरी करण्यापासून दूर राहणे. तिसरा नियम, अनैतिक आचरणापासून दूर राहणे. चौथा नियम, असत्य बोलण्यापासून दूर राहणे. आणि पाचवा नियम, मादक पदार्थांच्या सेवनापासून दूर राहणे. यापुढे अष्टांगिक मार्ग. अष्टांगिक मार्ग म्हणजे सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मांत, सम्यक आजीव, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी. त्यानंतर पुढचा धर्म आहे ज्यू धर्म. लोकायत सॉरी लोकायत किंवा चार्वाक या नावाने ओळखला जाणारा प्राचीन काळातील विचार प्रवाहही महत्त्वाचा आहे. त्याचा भर स्वतंत्र विचारांवर होता. लोकायताने वेदांचे प्रमाण नाकारले होते. प्राचीन काळात भारतीय भूमीत नवनवीन धार्मिक विचारांचे स्रोत निर्माण होत राहिले. कालांतराने ज्यू, ख्रिश्चन, इस्लाम आणि पारशी हे धर्म भारतीय समाजात रुजले. पुढचा धर्म ज्यू धर्म. ज्यू धर्माला यहुदी धर्म असेही म्हटले जाते. देव एकच आहे असे ज्यू धर्मीय मानतात. ज्यू धर्माच्या शिकवणीत न्याय, सत्य, शांती, प्रेम, करुणा, विनम्रता, दान करणे, चांगले बोलणे आणि स्वाभिमान या गुणांवर भर दिलेला आहे. त्यांच्या प्रार्थना स्थळाला सिनेगॉग असेही म्हणतात. तदनंतर ख्रिश्चन धर्म. ख्रिश्चन धर्माची स्थापना येशू ख्रिस्तांनी केली. तो जगभर पसरला. येशू येशू ख्रिस्तांच्या शिकवणीवर आधारलेला बायबल हा ख्रिश्चन धर्माचा पवित्र धर्मग्रंथ. ख्रिश्चन लोकांच्या प्रार्थना स्थळाला चर्च असेही म्हणतात.
आणि यानंतर पुढील धर्म आहे इस्लाम धर्म. इस्लाम हा एकेश्वरवाद मानणारा धर्म आहे. अल्लाह एकच असून मोहम्मद पैगंबर त्याचे प्रेषित आहे. इस्लाम या शब्दाचा अर्थ शांती असा आहे. या शब्दाचा अर्थ अल्लाहला शरण जाणे असाही होतो. मनुष्याने आयुष्यात कसे वागावे याचे मार्गदर्शन पवित्र कुराण या धर्मग्रंथात केलेले आहे आणि त्यांच्या प्रार्थना स्थळाला मशीद असे म्हणतात. पुढील धर्म पारशी धर्म. पारशी लोक आणि वैदिक संस्कृतीचे लोक यांच्यामध्ये प्राचीन काळापासून संबंध होते. पारशी धर्माच्या पवित्र ग्रंथाचे नाव अवेस्ता असे आहे. उत्तम विचार, उत्तम वाणी आणि उत्तम कृती ही तीन प्रमुख आचरण तत्वे हा पारशी विचारसरणीचा गाभा आहे. त्यांच्या धर्मस्थळाला अग्यारी असेही म्हणतात. धन्यवाद.